अशा प्रकारे आपण जुगाडचं जुगाड नवीन केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस आहे ना काही ना काही जुगाड करताय. आता रोप टाकला आपण कांद्याचं त्यावेळेस आपण आपण जुगाड केलं तर बरं का, म्हणजे काही ना काही डोकं लावल्याशिवाय ना हे नाही बरं का, म्हणजे कमी वेळेत आहे ना जास्त काम.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आपल्या प्लॉटमध्ये घास टा टाकलेला आहे बरं का. तर आता घासाला पाणी चालू आहे. घास आपण सकाळी सकाळी टाकून दिला, पप्पांनी टाकला घास आणि पाठीमागं आम्ही राळला लगेच आणि लगेच पाणी चालू करून दिले. आता इथं दोन मुटरी लावले आपण आणि दोन पाडगे दोन मुटरी लावलेले, एक पाडगं आपलं भरून झालेलं आहे.
तर मग आपण अशा पद्धतीने घास टाकलेला आहे आणि आपण वावर पण एकदम मस्त तयार केलेलं आहे बरं का. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, आपण हे चार वाफ्यांना एकच बार द्यायचा, आपण नागमोडी प्रकारचे वाफे केलेले आहे. आणि म्हणजे बघा ही ह्या वाफ्यातून पाणी बरोबर असं असं वळणा वळण पाणी जाते. आणि आपण या घासासाठी ना म्हणजे लई हे नाही केलेलं, राळायचं आपण नवीन जुगाड केले एक, म्हणजे नाही पंजा घातला का नाही दाता घेतलं, आपण काय केलं एका बांधाच्या कडाला गेलो
तर तर आपलं आहे ना आता इथं पाणी चालू आहे बरं का. आता पाणी आपण सिस्टीम अशी नागमोडी वाफा केलेला आहे, म्हणजे हा वाफा भरला का त्या वाफ्यातून पाणी पुन्हा इकडं, म्हणजे पूर्ण आता चार चार वाफ्यांचा आपण नागमोडी टाईप हे वाफा केलेला आहे.
तर एकदम मस्त पाणी बसलेलं आहे आपल्या वाफ्यामध्ये, सारखं पाणी बसू राहिलं एकदम.
तर दोन सारखं पाणी बसू राहिलं नाही का, म्हणजे कुठल्या प्रकारचे टेन्शन नाही, एकदम कमी वेळेमध्ये पण एकदम पाणी म्हणजे लावून दिलं तरी काही टेन्शन नाही, जास्त वेळ भरत राहतं, सारखं पाणी पाहायची गरज नाही. आणि दो
आणि हे बघा बाराच्या तोंडाशी आम्ही टाकलेलं आहे पोतं टाकलेलं आहे, जेणेकरून पाणी पाणी गेल्यावर बी वाहून जाऊ नये म्हणून आम्ही पोतं टाकलेलं गेलं इथं बारा बारा पाशी. तर मग अशा प्रकारे आपले घास टाकलेला आहे. आणि आपण या बाई आहे ना या बोराट्याच्या काठीने आपण हे घास राळलेला आहे बरं का. तरी
तर आपण एकदम जुगाड केलेलं आहे बरं का घास राळण्यासाठी.
तर अशा प्रकारे आपण जुगाडचं जुगाड नवीन केलेलं आहे. आणि तुम्ही म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळेस आहे ना काही ना काही जुगाड करताय. आता रोप टाकला आपण कांद्याचं त्यावेळेस आपण आपण जुगाड केलं तर बरं का, म्हणजे काही ना काही डोकं लावल्याशिवाय ना हे नाही बरं का, म्हणजे कमी वेळेत आहे ना जास्त काम. आता आम्हाला पूर्णपणे एवढा घास राळण्यासाठी फक्त अर्धा तास लागला असं.
तर आपला घासाला पाणी चालू आहे, दोन मुठरी लावलेले आहे बरं का आपण, दोन दोन पाडगे दोन मुठरी लावले, पाहू शकता तुम्ही बाबा. तर आता माझ्या इथे एक राळायचं पाडगं राहिलेलं आहे, राळण्यासाठी डायरेक्ट बाबा बोरटीचा काटा आहे, बोरटीच्या काट्या आणलेल्या आहे. कुठल्या प्रकारे बी वडत नाही काही नाही, एकदम माती खाली गाडल्या जातं, टेन्शन नाही. म्हणजे हाताने राळण्यापेक्षा आहे ना, हाताचे खवटे दुखून घेण्यापेक्षा एकदम भारी बोरटीच्या काट्याने घासटा राळायचं किंवा आपलं बिटा राळायचं, टेन्शन नाही.
आता बरेच जण म्हणते निकून लगेच पण आहे बरं का. आता हे कसं आहे, इकडून नळी आहे आणि चिंचाचा आहे. आता वसवा राहणार थोडाफार, चिंचाचं काय आपण तोडू शकत नाही. तर आता आपलं राळायचं काम तर झालंय, एवढे एक पाळगं राहिले थोडं, दोन तीन वाफे. तर आपण काय ना एक बेचं कंटेंट टाकलं होतं घासाच्या बेचं देताना आपण म्हणजे एक दोन तीन पायल्या बी विकलं पण ना थोडं. तर त्यानंतर आपल्याला भरपूर असे शेतकऱ्यांचे फोन आले बरं का. पण आता आपण एकदम घरगुती म्हणजे आपलं एकदम चार पाच पायल्या शिल्लक राहिलेलं होतं तेवढंच आपण दिलं आणि आपलं बी संपलंय. पण बी संपल्यानंतर आपल्याला भरपूर असे शेतकऱ्यांचे फोन आले बरं का की आम्हाला बी पाहिजे बी पाहिजे, पण त्यांना काय आपलं आपण बी देऊ शकलो नाही. आणि आता आपण देऊ म्हणजे हे घासाचं बी कांद्याचं बी म्हणजे यांचं मध्यस्थी करणं पण खूप अवघड आहे बरं का या गोष्टी, कारण काही बरेच फसवागिरी असते नाही का, काही बी येतं काही येत नाही, खराब होतं. त्यामुळं आपण सहसा ब्याचे वगैरे मध्यस्थी पडतच नाही. तुम्हाला काय वाटतं या अशा गोष्टींमध्ये कसं आहे, नको डोक्याला ताण. तर आता आपलं इथं वाफे भरून झाली, बारा जे तुम्ही तेवढा आता पाणी पा किती एकदम मस्तपैकी बसतंय, नागमोडी वाफ आहे हे पहा. तर तुम्हाला शेतीबद्दल अशीच व्हिडिओ पाहिजे असेल नवनवीन तर आपल्या यूट्यूब चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यावर लाईक करा. आणि आता सध्या काय झालेलं आहे माहिती आहे का, आपण जे कंटेंट अपलोड करू राहिलो आहे इंस्टाग्राम किंवा फेसबुकवरती तेच व्हिडिओ कॉपी करू राहिले लोक आणि आपले कंटेंट टाकू राहिले त्यांच्या अकाउंटला यूट्यूबला.